नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घराचा उंबरठा लक्ष्मी प्राप्तीचे महाद्वार. घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच. मोठ्यातली मोठी घरे, छोट्यातली छोटी घरे, प्रत्येक घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही. उंबरठ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाही. म्हणून प्रत्येक घरामध्ये उंबरठा हा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजे घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजकालच्या काळामध्ये घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघरात आणि स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा नक्की बनवून घेऊ शकता. वास्तविक दाराच्या व चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावरती ओम, स्वास्तिक आणि हे धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावावे. दाराचा उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर बनवू शकता आणि ते शुभ करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दरवाजावर चौकटीच्या खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद, सपाट लाकूड, दाड दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ टिकून राहणारा वृक्ष म्हणजेच औदुंबराचा उंबरठा. औदुंबराचा वृक्ष म्हणून ओळ ओळखला जाणारा पूर्वीच्या काळाचा घराचा हा उंबरा. उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवत असे. या वृक्षाला नावावरूनच दाराच्या चौकटीच्या चौकटीत बसवण्याचे लाकडाचे नाव उं उंबरा असे पडले. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तर तिने प्रवेशघरामध्ये प्रवेश करावा असे जर वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असायला हवा. म्हणजेच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्की प्रवेश करते. घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देते. त्यामुळे घरात घराचा उंबरठा शक्यतो तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगण व ओटा ते देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृत्तिक नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्यांचा औदुंबर या नावाने त्यांना शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झाले आहे. साक्षात दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज या असलेल्या निवास त्यांचा निवास असलेल्या त्या झाडामध्ये पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंना औदुंबरालाच आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन केल्यास, भक्तीची भक्ती केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याभर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन या घराच्या उंबराला धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूला स्वास्तिक बनवते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रियांनी म्हणजे आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा नक्की करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पाऊले चिटकू नये, त्यावर आपली पावले पडतात आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवतांचा वास असतो. असे म्हटले जाते की जर तुम्हाला लक्ष्मीची पावले चिटकवायची असेल चिटकवायची असतील तर तुम्ही ती पावले उंबरठ्याच्या एका बाजूला चिटकव चिटकवावी. दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा अवश्य करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन नक्की करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरातील सकारात्मक शक्तीचा वास होतो. उजव्या बाजूस दिव्यामध्ये दोन लवंगा, दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील निगेटिव्ह प्रवेश करत नाही. किमान पंधरा मिनिटे तरी हा दिवा तेवत ठेवावा. सायंकाळीच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा हा मुख्य प्रवेशद्वारावरती अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे केल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा न चुकता करायच्या. उंबरठ्यावर नरसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कसे काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबरठ्याचे महत्त्व रांगोळी रांगोळीमधून घरामध्ये जीवजंतू प्रवेश करत नाही. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूनी स्वस्तिक बनवा आणि त्यांची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपून ठेवतो. बाहेरील बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेरूनच ठेवून ठेवूनच घरात प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीलाच या सर्व गोष्टीचा काही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावरती कोणते मुख्य उपाय करावेत हे आज आपण बघणार आहोत. चांदीची तार तुमच्या दरवा मुख्य दरवाजाच्या किंवा मुख्य दरवाजावर चौकटीवर बनवता बनवावी. त्याखाली चांदीची तार लावावीत. असे असे करणे हे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते. अशा घरात आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये सदैव स्थिर राहते. आजकालच्या एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूत दोन दरवाजे दरवाजे नेहमी शुभ मानले जातात. विशेष म्हणजे घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजा दरवाजा साठी दरवाजांची चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजाचे दरवाजा चौकटीशिवाय अपूर्ण असते. घराला कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते आणि शुभ लाभ गणपतीची दोन मुले आहेत. म्हणूनच मंगल कार्यासाठी शुभ लाभ लिहिताना कार्य निर्विघ्नपणे पार पडते.
तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबत सर्व देवी देवता प्रसन्न होतात. असे मानले जाते की उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घरा काही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्यावर आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराचा उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठेवू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यावर समोर कधीही काहीच कचरा किंवा घाण ठेवू नका, त्यामुळे देवी लक्ष्मीही घरात आपल्या प्रवेश करत नाही. म्हणूनच आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की उंबरठ्यावरती बसून खाऊ नये, कर्ज वाढत जाते. म्हणून नेमके काय तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, म्हणून कर्ज आपल्या घरामध्ये वाढत जाते. उंबरठ्याला किती अर्थ होता पूर्वी. ज्या त्या उंबरठ्यावर म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी पण किती अर्थ होतो. या लाकडाच्या पट्टीला चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणतीही दर्जत नव्हती. सातच्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा नियम होता. आता तर कोणी बाराच्या पूर्वीच्या लोकांचा एक नियम होता, तर कोणी बाराच्या आतही घरात येत नाही. आणि त्यामुळे जग जग किती बदलले आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचे गुण आहेत. आमच्या घरात उंबरठा ओलांडून लेक आली की तिला आमचे गुण लागतात. म्हणून समजा की हाच उंबरठा प्रतिष्ठेचे प्र प्रतीक मानला गेला जायचा. ज्या घरात उंबरठा नाही तर ते घर घर म्हणावे की स्मशान. ज्या घराला उंबरठा नाही तिथे कोणाचीच पाय पुसणं नसतो. असं म्हणतात की म्हणजेच आओ जाओ घर तुम्हारा. बघा ब बघा सणवार आलं की उंबरठ्यावर समोर जायचे, त्याच्या आजूबाजूला समोर रांगोळी सुबक अशी रांगोळी काढायची, दारावर तोरण बांधले जायचे. तेच ते आता फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झाला आहे. शक्यतो घराला लाकडी उंबरठाच असावा. यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होत नाही. घराला दाराच्या उंबरठ्यावर घराचा सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यावरती घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. व आता वास्तुशास्त्रानुसार असेही नमूद केले की तुमच्या घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबामध्ये मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यामधून दाराच्या चौकटीची ही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकटी चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतून सगळे किचन दिसते, काहीच आड पद काही आड पड पडदा नसतो. कोणी उठसूट येतो, वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. माणसाच्या मर्यादा किती सुधारल्या सुधारल्या आहेत ना सुधारल्या ना.
बघा, नववधूला घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडावे लागते. असेच ज्या घरात प्रवेश करते उंबरठ्याला गृहीत धरून आपण बरेच असे अशुभ संकेत मांडतो. घरातल्या उंबरठ्याच्या खूप खूप साऱ्या भूमिका असल्या तरी उंबरठ्यावर असतोच. उंबरा म्हणजे एक मर्यादा असणे, एक सीमा रेषना रेषा असणे. उंबरा म्हणजे आपल्या भानावर आणणारी नेमकी गोष्ट आहे, जी बाहेरून घरात येणाऱ्यासाठी आपली इगो चप्पलच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे खरं तर उंबरा. प्रवेशद्वार असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे. हे बरं हे उंबऱ्याची वेश ओलांडतानाच मनात बिंबवून जायचं की जायचं असतं आणि आपल्या घरातून बाहेर पडत असताना त्या घराने घ आपल्यावरती केलेले संस्कार बाहेर पडल्यावर आपण विसरणार नाही हे लक्षात घ्यायचं असतं. आणून देणारी जागा आहे म्हणजेच उंबरठा. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही म्हणतात ना, ते खरे, अगदी खरी गोष्ट आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हे कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगामध्ये वावरतो तेव्हा आईबाबाची आठवण नक्की येते आणि मग समजते की आपले आईबाबा आपल्यासाठी काय काय करतात आणि घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये वावरत असतो आणि आपलं कुटुंब आपल्यावरती खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावरती सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा हा उंबराच आपल्याला करून देत असतो. उंबरठे झिजल्यावर शिवाय या यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण उंबर उंबरठा दिसल्यावर आपल्याला आपल्या मर्यादा असलेले संस्कार लक्षात ये येतात आणि जगाचा स सामना करण्याची साग सामना करण्यासाठी सोपं होत जातं. अजून एक गोष्ट म्हणजे नमूद करायला हवी होती की जे म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यास ती फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगामध्ये वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भ्याड लागतं. हे भ्याड कोणी जपतं तर कोणी जपत नाही. आयुष्य नेहमी सुंदर आणि हसतं खेळतं राहतं. उंबरठा म्हणजे लक्ष्म जी आहे ती लक्ष्मण रेषा. जो पवित्र अपवित्र असेल, वाईट असेल त्या वस्तू असतात, विचाराने असतील, त्यांनी उंबरठ्याच्या आत थारा नसतो. म्हणजे काही असू द्या, त्या भ्रष्टाचाराला पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनासाठी लागणारे साहित्य असेल, तर वाईट विचार असतील तर त्यांना उंबरठ्याच्या आत त्यांना स्थान नाही. म्हणून जे लोक वाईट प्रवृत्तीचे कोणी आले असेल तर त्यांना उंबरठ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरात लो लोकांना ओसरी असायच्या, चहापाणी गप्पा गोष्टी बाहेरच मारायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर ते येऊ द्यायचे नाही आणि कधी कोणी आले असे भा भान असायचे.
त्या अवतारातील घरातील संस्कार, श्रेष्ठाचे वर्तन, मुलाचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्वावरून ठरते. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी नदीला दोन काठाची मर्यादा असे तिला सागर किनाऱ्याची मर्यादा असते, म्हणून तसेच घराला उंबरठ्याची मर्यादा असते. तसेच ज्यावेळी नदी सागर ओलांडतात तेव्हा जलप्रमाणे येतो, तसेच उंबरठा मर्यादा ओलांडली की कुटुंबावरती संकट ठरलेलं असतं. म्हणूनच आपल्या आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श नक्की घेईल. एकूणच काय तर उंबरठा ओलांडताना मर्यादा मर्यादेचे भान ठेवणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिल्याबद्दल मनापासून मी तुमची आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.